नमस्कार सर्वांना. ब्रेकअप झाला आहे, समजत नाही आहे बाहेर कसं पडायचं त्यातून. अरे तर मग विचार कसला करताय, हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. चला तर मग व्हिडिओ मी स्टार्ट करते. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की नक्की मिळणार आहे. चला तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रियंका आणि welcome to my channel my lovely life. नाही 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 मी असं ठरवलं आहे की मी यानंतर तुम्हाला लव टिप्सच देणार आहे, कारण की माझ्या अशा बऱ्याचशा सबस्क्रायबर्सच्या रिक्वेस्ट आलेल्या आहे मला की तुम्ही ताई तुम्ही आम्हाला फक्त लव टिप्सच द्या. तर काल तर एक असा सबस्क्रायबर मिळाला की त्यांनी म्हटलं, ताई माझा ब्रेकअप झालेला आहे, मी तिच्यावर खूप प्रेम करतो, पण ती म दुसऱ्यावर प्रेम करते. त्यामुळे मी हा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवलेला आहे. तर आज नाव पण चेंज केलेलं आहे, तर माझ्या चॅनलचं नाव आजपासून राहील फक्त prem. ठीक आहे, चला तर मी व्हिडिओ स्टार्ट करते. व्हिडिओचा टॉपिक आहे ब्रेकअप झाल्यानंतर त्यातून बाहेर कसं पडायचं. प्रत्येक जो कोणी ज्यांचं ब्रेकअप झालेलं आहे त्यांना असं वाटते काय. चला तर मग तुम्ही जिच्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ वाया घालवला, जिच्यासाठी तुम्ही स्वतःला बदललं, जिच्या स्वप्नांसाठी स्वतःच्या स्वप्नांना विसरला, तिला मिळवण्यासाठी कित्येक मुलांशी वैर घेतला, जिच्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या माणसांना विसरला, आज तीच तुम्हाला विसरली, तीच तुम्हाला सोडून गेली. साहजिकच आहे, तुम्हाला दुःख होईलच. त्यावेळेस तुम्हाला स्वतःला सावरणं जड होतं. असं वाटते मला तिच्याशिवाय कोणीच नाही आणि कुणी हवं पण नाही. जीवन जीवन अगदी अंधारात गेल्यासारखं वाटतं. जर तुम्हाला असं दुःख होत असेल तर तुम्ही मनापासून त्या व्यक्तीवर प्रेम केलेलं होतं, पण ती तुम्हाला सोडून गेली. या मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हीच असे पहिले नाही की ज्यांनी हे सर्व भोगलं आहे. तुमच्या अगोदरही कित्येक जणांनी हे भोगलेलं आहे आणि ते त्यातून सावरलेसुद्धा आहे. लागतो वेळ लागतो, दोन महिने लागतात, चार महिने लागतात, कोणाकोणाला वर्षसुद्धा लागू शकतं. पण असं नाही की यातून निघणं शक्य नाही. यातून तुम्ही निघू शकता बाहेर. सु आणि बाहेरच नाही निघू शकत तर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप मोठ्या पदार पदावर पण जाऊ शकता. हाच एक वेळ, हीच एक वेळ असते जी तुम्हाला मोठं बनण्यासाठी प्रोत्साहित करते. फक्त जे लोक सावरले त्यांना त्यां जगण्याची त्यांना जगण्याची नवीन नवीन मार्ग मिळालेला आहे. मित्रांनो, जे तुमच्यासोबत झालेलं आहे ते तुमच्या नशिबात लिहिलेलं होतं, ते घडणारच होतं आणि ते घडलं. एक लक्षात ठेवा, आपल्या फॅमिलीशिवाय आपल्या जवळचं कोणीच नसतं. जी व्यक्ती आपल्या आयुष्यात नंतर येते ती लांबचीच राहते. तर टेन्शन घेऊ नका. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हे चालत्या ट्रेनसारखे असतात, एक जातात दुसरी येतात, त्यामुळे टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. त्यामुळे तुम्ही उदास होऊ नका. मी तुम्हाला सांगते यातून बाहेर कसं पडायचं. तर माझ्या दादांनो आणि माझ्या ताईंनो, एखाद्या व्यक्तीला विसरायचं म्हटलं तर ते खूप अवघड असतं.
पण अशक्य नाही. तुम्हाला जर त्या व्यक्तीला विसरायचं असेल तर सर्वात अगोदर एक काम करा, त्या व्यक्तीने जे काही तुम्हाला गिफ्ट्स दिलेले असेल ते नष्ट करा. नष्ट करा म्हणजे किती कितीही महाग असो, तुम्हाला जर त्या व्यक्तीला खरंच विसरायचं असेल तर ते एक तर त्या व्यक्तीला ते परत करा, नाहीतर ते जाळून टाका. ते गिफ्ट्स तुमच्या नजरेसमोरून दूर करा. भलेही ते कितीही किमतीचे असू द्या, त्या व्यक्तीलाच तुमची किंमत नाही तर त्या वस्तूची तुम्ही काय किंमत करता. दुसरं, सोशल मीडिया. तुम्ही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इन्स्टावर किती जित जितकीही तिच्याशी चॅट केली असेल, बोललेले असाल, तेवढी सर्व डिलीट करा. ती त्या व्यक्तीचा नंबर डिलीट करा, ती चॅट डिलीट करा आणि मेन गोष्ट, तिला सर्व तिला त्याला सर्वच सोशल मीडियाच्या थ्रू डि ब्लॉक करा. तुम्हाला कठीण जाईल, पण हे तुम्हाला जर त्या व्यक्तीला विसरायचं असेल तर हे तुम्हाला करावेच लागेल. न तुम्ही त्या व्यक्तीबरोबर ज्या ठिकाणी गेले असाल तिथे जाणे तुम्ही पूर्णतः टाळा. तुम्ही तिथे गेला, तिथे तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येईल, तुमच्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या सर्व ताज्या होईल. त्यामुळे तुम्हाला तिला त्याला विसरणं खूप कठीण जाईल. त्यामुळे तुम्ही एकटे राहू नका, मित्रांसोबत राहा, फॅमिलीसोबत राहा, पण एकटे राहू नका आणि त्या जागी जाणे टाळा. आणि सर्वात महत्त्वाचं, जवळच्या मित्राला मनातल्या सर्व गोष्टी सांगा. मनातल्या गोष्टी सांगितल्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे, मन हलकं होतं. जवळच्या मित्राला मनातल्या सर्व गोष्टी सांगा, त्यामुळे तुमचं मन हलकं होईल. माझ्या दादांनो, ताईंनो, कित्येक मुलं मुली ब्रेकअप झाल्यानंतर नस कापून घेतात, झोपेच्या गोळ्या घेतात किंवा कुठल्याही प्रकारचे स्टंट करतात. कुठल्याही प्रकारचे स्टंट करणे किंवा खूप जास्त व्यसन करणे हे त्या व्यक्तीला विसरण्याचे सोल्युशन नाही. जर तुम्ही हे करत असाल तर तुमच्यासारखा मूर्ख माणूस या जगात दुसरा कुणीच नाही. हे केल्यानंतर ती व्यक्ती तुमच्याजवळ परत तर येणार नाही, मग हे कशाला? मित्रांनो, तिला जर दुसरा मिळत असेल तर तुम्हाला का नाही, किंवा त्याला जर दुसरी मिळत असेल तर तुम्हाला का नाही, असा पॉ पॉझिटिव्ह विचार मनात ठेवा. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक वाक्य सांगते, मान ताठ पोरी साठ, एक गेली एकोणसाठ. तर हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. आणि जर या व्हिडिओमधून तुम्हाला जर काही फायदा झालेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, दुसऱ्या मित्रांना त्यां ज्यांचा ब्रेकअप झाला आहे त्यांना शेअर करा, तुम्हाला माहीत असेल तर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता असेच नवीन लव टिप्सचेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा.